मौजे कोशिंबी येथे अखंड हरिनाम सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. गुरुवर्य हरिभक्त पारायण केशव महाराज पाटील लाभ यांच्या मार्गदर्शनाने निळकंठेश्वर महादेव मंदिर कोशिंबी येथे बुधवार दिनांक 6 मार्च 2024 ते शनिवार दिनांक 9 मार्च 2024 पर्यंत अखंड हरिनाम सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. दररोज सकाळी पहाटे 4 ते 6 काकडा, सकाळी 8 ते 12 ज्ञानेश्वर पारायण, दुपारी 2 ते 3 महिला भजने, 3 ते 6 प्रवचने, सायंकाळी 6 ते 7 सामुदायिक हरिपाठ, रात्री 9 ते 11 नामवर्त कीर्तनकारांची कीर्तने व जागर भजने मोठ्या उत्साहात संपन्न झाली. हरिनाम सोहळ्याचे हे 28वे वर्ष होते. हरिनाम सोहळ्यामध्ये गावातील व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेऊन नाम संकीर्तनाचा आनंद घेतला. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला, मुरलीवाला, नंदाचा आलबेला हो, नंदाचा आलबेला, मनमोहन मुरलीवाला.
त्यानं मुरली वाजवली, सगळ्या गवळणींच्या कानाचा वेध घेतला, डोळ्याला धारा लागल्या. याचसाठी तर.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, गोपाल कृष्ण भगवान की जय.
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही. जन्मोनी संसारी झालो त्याचा दास, जन्मोनी संसारी झालो त्याचा दास, जन्मोनी संसारी झालो त्याचा दास, दास. जन्मोनी संसारी झालो त्याचा दास. माझा तो विश्वास, माझा तो विश्वास, माझा तो विश्वास, माझा तो विश्वास, माझा तो विश्वास पांडुरंगी. जन्मोजन्मी आम्ही.